Uddhav Balasaheb Thackeray गटाच्या दोन खासदारांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे. आपल्या मतदारसंघामध्ये कामं व्हायला पाहिजेत, विकास कामं व्हायला पाहिजेत, म्हणून त्यांना सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांना पाठिंबा द्यायचा आहे आणि त्याकरता आणि यामुळेच केवळ तीन ते चार जागांचा फायदा उबाठाला झालेला आहे. लोकांच्या हे आता लक्षात येत आहे. त्यामुळे ज्या शिवसैनिकांनी त्यांना मतदान केलेलं आहे त्यांना आता पश्चातापाची भावना निर्माण झालेली आहे. आमदारांमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे, नगरसेवकांमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे आणि ते शिल्लक आमदार, नगरसेवक, विविध लोकप्रतिनिधी शिवसेनेमध्ये मूळ प्रवाहामध्ये जो एकनाथ शिंदे साहेब यांनी जी बाळासाहेबांची भगवी पताका हातात घेतलेली आहे त्यामध्ये येऊ पाहतायत, आमच्याशी संपर्क साधतायत. या संदर्भात माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब स्थानिक नेतृत्वाशी संपर्क साधून निर्णय घेणार आहेत, त्यांना प्रवेश द्यायचा की नाही. परंतु जे शिवसेनेचे खासदार निवडून आलेले आहेत उबाठा गटाचे, त्यांना असं वाटत होतं की या देशामध्ये इंडीचं सरकार येईल, परंतु ते सरकार आलेलं नाहीये. जो शिवसेनेची जो विचार आहेत, तत्व आहेत, ती यांनी सोडून विशिष्ट समाजाची मतं मिळवण्यामध्ये उद्धव ठाकरे जे यशस्वी झालेले आहेत त्याची सल सुद्धा त्यांच्या मनात टोचत आहे. म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या दोन खासदारांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे. आपल्या मतदारसंघामध्ये कामं व्हायला पाहिजेत, विकास कामं व्हायला पाहिजेत, म्हणून त्यांना सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांना पाठिंबा द्यायचा आहे आणि त्याकरता त्या दोन खासदारांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे. डिस्क्वालिफिकेशनचा एक विषय आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आता दोन आहोत, आम्ही सहा लोकांची संख्या आम्ही जमवतो आणि लवकरात लवकर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नरेंद्र मोदी साहेब यांना आम्ही पाठिंबा देतो. अशा पद्धतीचा जो काही मार्गक्रमण आहे आणि जी काही हालचाल आहे ही काल रात्री या दिल्लीमध्ये घडलेली आहे.